सुप्रभात रामकृष्ण हरी मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे GCV Tourism या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. माऊली, आज आपण आलेलो आहोत जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या देहू गावी. इथं येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी भव्य दिव्य असं गाथा मंदिर आपल्या सर्वांना माहीतच आहे. याची निर्मिती म्हणजे जवळजवळ एक 80 ते 85% काम पूर्ण झालेलं आहे. मंदिराचा मुख्य आजूबाजूचा जो परिसर आहे, मुख्य जी काही जी कमान वगैरे आहे, ह्याचं काम सध्या सुरू आहे. आणि सर्वच महाराष्ट्रातले बाहेरील भक्तमंडळ सढळ हाताने या ठिकाणी देणगी देऊन मंदिराचा जो म्हणजे निर्मितीच्या कार्यास हातभार लावत आहेत. तर याच मंदिराचं काम पण पाहण्यासाठी आणि याची सुंदरता, जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी लिहिलेले जे अभंग आहेत हे शिळेवरती कोरलेले आहेत. कशा पद्धतीचे हे मंदिर आहे, त्याचबरोबर अभंग वगैरे रचना कशा पद्धतीने केलेली आहे, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अद्याप जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पहा. अशाच पद्धतीची माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मंडळी, आपण या दिशेने आलेलो आहोत आणि इकडून अशा पद्धतीनं जे मुख्य शिळा मंदिर आहे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजाचं शिळा मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणण्यापेक्षा एक 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती आपल्याला हेच ते मंदिर पाहायला मिळेल. याच ठिकाणी तुकाराम महाराजाची संपूर्ण गाथा इथं आपल्याला कोरलेली पाहायला मिळणार आहे. आपण मध्ये पण जाऊन पाहणार आहोतच. आणि त्याच्या पाठीमागे एक्झॅक्ट आपल्याला इंद्रायणी नदीचा सुंदर असा हा घाट, पवित्र घाट पाहायला मिळत आहे. पहा, अगदी पूर्ण घाटाच्या म्हणजे आजूबाजूला पायऱ्या वगैरे, त्यानंतर अशा पद्धतीने दगडामध्ये कोरलेले छोटी छोटी ही रचना पाहायला मिळत आहे आपल्याला. अगदी सुंदर आणि नयनरम्य ही वास्तू या ठिकाणी पाहायला मिळते. आणि सध्याच्याला इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत आहे, कारण की जोरदार 2-3 दिवसापासून पाऊस सुरू आहे. आणखीनही पाऊस आपल्याला 2-3 दिवस पाहायला मिळणार आहे. तर अगदी प्रशस्त असा हा घाट आहे. पहा, मंदिर पाहण्या अगोदर आपण हा घाट पाहणार आहोत.
त्यानंतर इकडं जर पाहिलं तर हे गाथा मंदिर पाहायला मिळते पहा. तर माऊली आपण येऊन पोहोचलेलो आहोत आता गाथा मंदिराच्या परिसरामध्ये. ही जी आहे छोटीशी कमान आहे, मुख्य कमान या दिशेला आपल्याला पाहायला मिळेल ती होत आहे. आणि इकडे एक आपल्याला काही म्हणजे भक्तनिवास पण होताना पाहायला मिळेल. आणि अशा पद्धतीने आपण इकडून एंट्री केलेली आहे सध्याच्याला. इथून एंट्री करून आणि हेच मंदिर समोर आपल्याला पाहायला मिळत आहे गाथा मंदिर. अगदी भव्य दिव्य आणि प्रशस्त मंदिर पाहायला मिळेल पहा. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जेवढे हे अभंग रचना केलेली आहे, भंडारा डोंगर असेल, भामचंद्र डोंगर असेल, या ठिकाणी जाऊन त्यांनी अभंग रचना केलेली आहे आणि ते सर्व अभंग या ठिकाणी कोरण्याचा एक सुंदर असा प्रयत्न आहे. हेच आपण चित्र या ठिकाणी पाहणार आहोत. बाहेर जर पाहिलं आपण तर हे हत्ती पाहायला मिळतील. सोबत आहे मुंजा, आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा आपल्याला पाहायला मिळतो. चला आता इथून आपण पायऱ्या चढून वरती जाऊया. तर माऊली या ठिकाणी आपल्याला संत तुकाराम महाराजांनी लिहिलेले जे अभंग आहेत तर अशा पद्धतीनं मार्बलवरती कोरलेले दिसत आहेत पहा. मंगलाचरण सुरुवात आहे, सुंदर आहे ते ध्याना वेळेटवरी कर्कटावरी ठेवून या. अशाच पद्धतीने इथूनच मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात आपण प्रवेश केला तेव्हा इथं आपल्याला ही अभंगाची सुरुवात झालेली हा पाहायला मिळते. आता पूर्ण अभंग आपल्याला वाचणं शक्य नाही, जेवढे अभंग आहेत ते आपण धावत्या वेगात या ठिकाणी अशा पद्धतीने पाहूया. अशा पद्धतीने सुंदर अशी रचना या ठिकाणी केलेली आहे पहा.
गवळणी आहेत या ठिकाणी. विचार करीती बैसोनी गवळण, अशा पद्धतीनं सुंदर मार्बलवरती कोरलेलं आहे आपल्याला. वरती मंदिराची रचना पण पाहू शकतो आपण. सुंदर अशा पद्धतीने ही रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी सर्व तर लिहिलेले दिसत आहे. बहुतेक 2 का 3 मजली आहे इमारत, 3 मजली आहे. आता आपण थोडक्यात इथला परिसर पाहूया आणि त्यानंतर वरती जाऊया. ठीक आहे. हा झाला की इथला कप्पा सुरू होतो. हा कप्पा अशा पद्धतीनं हे वेगवेगळे कंपार्टमेंट बनवण्यासारखे त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं अभंग एका एका ह्या म्हणजे मार्बलवरती कोरलेले दिसत आहेत. कोरीव कामे हात लावण्यासाठी मनाई असल्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने रेलिंग लावलेले दिसत आहेत पहा. त्यानंतर तिसऱ्या कप्प्यामध्ये आपल्याला हे अभंग दिसत आहेत. म्हणजे एका एका ह्या मार्बल फरशीवरती हे अभंग कोरण्यासाठी एका एका भाविकांनी या ठिकाणी दान दिलेलं आहे, असं एक आपल्याला पाहायला मिळेल पहा. सुंदर अंगकाती सुख भाळ, सांगा दास नोहे तुमचा मी कैसा. देवा वाचून आपल्याला कुळगोत्र काही नाही, असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. या अभंगावरून आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे माऊली या ठिकाणी बघा, लोहगावी कीर्तनात मेलेले मूल जिवंत होण्याविषयी देवापाशी करुणा. म्हणजे तुकाराम महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये कोणता म्हणजे प्रसंग होता त्यानुसार अभंग रचना केलेली दिसत आहे बा. तुकोबारायांस मंबाजी गोसावी यांनी मारले त्याबद्दल देवाजवळ परिहार तुकाराम महाराजांनी केला. त्याचं चित्र पण या ठिकाणी साकारलेलं पाय. न सोडी न सोडी विठोबा चरण न सोडी, भलते जड पडो भारी जीवावरी आगोज. आणि त्यानुसार इथं आपल्याला वरती हे एका एका फरशीवरती ते चित्र पण साकारलेले दिसत आहे. एकंदरीत हा पहिला कंपार्टमेंट आहे. आता आपण वरती जाऊया. आता आपण इकडून पायऱ्याने सरळ वरती जाऊया. अशा पद्धतीनं वरती पायऱ्यानं वरती जाऊ शकता. इथं सुद्धा अभंग कोरलेले दिसत आहेत पहा. एकंदरीत आपण वरच्या मजल्यावरती आलेलो आहोत. वरच्या मजल्यावरती आपल्याला विठ्ठल रुक्माईची इथं म्हणजे मूर्ती पाहायला मिळते. खाली तुकोबाराय आहेत आणि हे अशा पद्धतीनं वरतीसुद्धा आपल्याला हे या मार्बलवरती अभंग कोरलेले दिसत आहेत. भव्य दिव्य हा परिसर आहे. अगदी मनप्रसन्न आणि शांत करून टाकण्याला हा परिसर आहे पहा. वरती फोटो वगैरे या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला.
तर मंडळी, एकंदरीत जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या या गाथा मंदिराचा सुंदर असा आपण व्ह्यू पाहिलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही वॉच केला आहे. लाईक जर केलं नसेल तर लाईक जरूर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय.